ए रेशमे, रेशमे,
हा काय आत्या?
बस इथं. पण अजून एक महत्वाचं काम बाकी आहे.
काय महत्वाचं काम? आता काय बाकी आहे? अजून काय राहिलंय?
अगे तू घाबरू नको, तुझं काही नाहीये.
हा, माझं काय नाही.
हा हा, एक काम कर, तू फोन घे आणि जावे बापूला फोन लाव आणि बोलून घे इकडं, त्यांची जरा खातिरदारी करू.
खातीरदारी?
हम्म.
तुम्हाला, तुम्ही इकडं नव्हत्या पण तुम्हाला जावय फिवाय तुम्हाला सगळं माहितीये का? हा
तुम्हाला काही कळतं का? अक्काला सगळ्या खबरा माहित असते, कळलं का?
हा, पण अक्का ती
हा, शांत.
हे वटऱ्यावानी डोळ्याचं एक तर कधी काही बोलत नाही, आणि जर बोलला ना तर मग तोंड बंद करून टाकतो. नुसता अक्का अक्का धक्का. काय खरं नाही बाई आता. जावई बापू गेले कामातून वाटतंय, यांचाही नंबर लागला. हॅलो, हा भाऊ, ते तुम्हाला सासूबाईंनी बोलवलंय. नगरमध्येच आहे तुम्ही? हे तर इकडेच येणार होते मग. हा का? हा होऊन या तुम्ही आता. नाही काय नाही काय नाही, या म्हणलं, या या या. हा ते तुमची आता खातिरदारी होणार आहे. हा पाहुणचार पाहुणचार. हा आत्यानी बोलवलंय. हा या मग या. हा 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 बर. गेलं कामातून, यायला सुचलं होतं आजच यायचं.
काय म्हणली?
येऊ राहिलेत म्हणलं.
हम्म
बघा ना काय योगा योग आहे, नगर मध्येच होते तर येते आता पाच दहा मिनिटातच येते.
हम्म
लय उड्या मारू राहिलेत. <laughs>
बर, तू एक काम कर आता, तयारी कर, लाग तयारीला.
हा तयारीला तयारी करते.
हा हा.
हा
याला ताईने आज फोन केलाय. सासूबाईने फोन करायला लावला होता ताईला की खातिरदारी करायची आज. आज नक्की काहीतरी मटणाचा बेत असन बहुतेक असं वाटतंय. आईला गाडी, सासूबाई मला म्हणले होते हुंड्यात गाडी देते. गाडी तर गाडी नाही पण सायकल पण नाही दिली. मी पाय पाय भाण्या भाण्या हिंडतोय. आता मी काय करतो आता, लोक बी नाही इथं कोणी मग माग जाताना दिसली ना गाडी, हीच गाडी घेऊन जातो. मग दुसऱ्या वेळेस ह्याच गाडीवर सासूबाईकडे येतो. बेतच बघतो या गाडीचा. हम्म, सासूबाई आला तुमचा लाडका जावई आला. आयला सासूबाईचं घर आलं.
अय, कोण आहे तू?
काय तू कोण आहे?
कोण आहे?
तू कोण आहे?
अरे तू कोण आहे सांग ना.
तुला विचारलंय मी, तू कोण आहे?
ए, पुढचा घर घे, इथं शिळ्या भाकऱ्या नाही.
शिळ्या भाकरी नाही, मी कोण आहे माहितीये का?
हा,
क्या रे भिकमंग्या?
ह्या घरचा जावई लाडका. माझ्या सासू जर कळाला ना तू कोण आहे?
मी अक्काचा बाउन्सर आहे, कळलं का?
तू बाउन्सर आहे? अरे आमची सासूबाईच बाउन्सर एवढी मोठी, आणि तिला काय बाउन्सरची गरज आहे? आणि त्याच्यात तिचा ह्यो जावई आला म्हणजे अजून तिला डबल सपोर्ट भेटला. हो साईडला चाल. हा सासूबाई, अ सासूबाई, हा थांबा थांबा.
थांबा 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 थांबा, आत येऊ नका, थांबा. रेशमे, ए रेशमे, आरतीचं ताट आण लवकर.
हा आरतीचं ताट? मग आरती सासूबाईने तर का आरती नाही केली? ताई हे कोण आहे आता?
तुम्ही पिऊन कशाला आले, पिऊन कशाला आले? तुम्हाला माहितच नाही इकडं काय चाललंय काय नाही.
कोण म्हातारी आहे?
ए
म्हातारी, हा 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 सांगते सांगते. म्हातारी नाही, नीट आधी थांबा, सरळ थांबा. म्हातारी नाही, तुमचीच आत्या आहे. मग आत्या सासू म्हणल्यावर तुमची आत्या सासू, कळलं का?
भारी भारी, मग आरती करणार ते आता आरती.
आरती.
हम्म माझ्या डोळ्यातून पाणी येता येता राहिलं. सासूबाईने का होतं मला नीट पाणी बी दारात आले विचारलं नाही, आणि तुम्ही डायरेक्ट माझी आरती करताय. माझा आनंद गगनात मावाना. आता पुढं काय करू? आणि काय तुम्ही कधी भेटल्यात? मला असं वाटतं त्या सासूच्या ऐवजी तुम्हीच माझी सासू पाहिजे होत्या.
पण त्या आत्या सासू आहेत, आत्या सासू तुमच्या.
लय जीव लावला. नाही आता मी यांना सासू म्हणणार आहे आता, ह्याच माझ्या सासू.
असं नका म्हणून, आपल्या आत्याला लय वाईट वाटल.
वाटलं तर वाटलं, जिकडं आरती तिकडं जावायला मान सन्मान.
असू दे असू दे असू दे, उठा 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 उठा. अहो तुम्ही या घरचे जावई आहे, आता जावयाची आरती नाही उतारली पाहिजे का? जावई म्हणल्यावर त्याचा मानपान, त्याची खातिरदारी काही केली पाहिजे का नाही? हा, आणि तुमची आरती काय, तुमची पंचारती उतारली पाहिजे, पंचारती. हा रेशमे, तोंड नको पाहत उभी राहू, आधी आरतीचं ताट आण, उठ.
हा हा आणते आणते ताट आणते.
मी आरती करायची ना, चप्पल काढतो सासूबाई. हा हा बसू का उभे का आरती?
हा काढा चप्पल काढा. नाही थांबा थांबा थांबा, आरती उतारून द्या एकदा.
याचं काय काम आहे इथं?
त्याचं काम का?
तिकडं गेटवर आहे ना, तिकडं थांबा ना गेटवर.
हम्म.
जावई आलं मग कसं असतं ते. पिशवी सांभाळ, पिशवी सांभाळ. वॉचमॅन कोण आहे? बॉडीगार्ड का कोण आहे तू? पिशवी सांभाळ. पगार चालू आहे ना तुला? माझी सासूबाई पगार देते ना? हा मग नीट काम करायचं, नाही तर जावई पगार नाही तुला काम होऊन हाकलून देईन, हाकलून. इथं रोप दबा जावायचा असा दबदबा आहे ना, गेटच्या आत आला का सगळं जावायच्या हातात असतं इथं. सरक गेट कड वय हो तिकडं. हे हे तर हलता आला ना, निबारच दिसतंय जरा. याच्याकडे नंतर बघतो मग आरती झाल्यावर मग याची पूजा करतो मी. हा थांब बेटा, तू गाठ घेतो मी, थांब. अय बॉडीगार्ड काळ्या तोंडाच्या, का येतंय आरतीचं ताट? हा नुसतं डोळे वासून दीड तास झालं बघतोय आरतीचं ताट आहे काय म्हणा, किती वेळचा बसलोय इथं. हा येणार आहे का? हा?
झाली.
झाली काय आरती? अशी आरती असते काय?
हे रेश्मा, काय चालू आहे? काय झालं? चालू आहे का काही तुमच्या घरात?
अ थांबा थांबा, तुम्हाला जावई आवडतो का नाही? व्हिडिओ साठी ठोका नाही लाईक मग.
ही सटवी कोण आहे ग लाल तोंडाची?
आ- आ- आत्या ती मंदी आहे, ती ती मंदी आहे ना, ही पण मंदी आहे, म्हणजे दोन दोन मंदी आहे. तर डोकं मंदाट झालंय, आता काय करू. माझी मैत्रीणच आहे, माझी शेजारी आहे. हिला तर चुगल्या म्हणलं, भांडणं म्हणलं तर सगळ्यात आधी पळत येते. आपल्या घरात काय झालं काय नाही त्यासाठी येत असते. तुम्ही तिच्याकडे नंतर निवांत बघा एकदा.
हा, चालू द्या तुमचं, चालू द्या. मला मज्जा वाटते बघायला तुमचा तमाशा, भांडणं भारी वाटतंय, मी बघते.
ही माई खातीरदार होती का सासूबाई? हा अशी आरती उतरी काय? तीच माई सासू बरी होती.
जावई बापू, याला दारू उतरवणं म्हणतात. अहो अजून खातीरदारी तर बाकी आहे.
आता तुला कळन अक्काबाई क्या चीज आहे. तुला थोडं थोडं कळून जाईल, कळलं?
तुला सगळं माहितीये का?
त्यांचा बॉडीगार्ड आहे मी.
जावई बापू, आता दारू उतरली असेल, ये आता घरात.
सासूबाई काय घरात बोलिता? मला जर माहित असतं तुम्ही आंघोळ घालणार तर सकाळी कशाला घरून आंघोळ करून आला असतो. एक तर बोरला पाणी नाही, दोन बादल्या सकाळी वायाला गेल्या.
तसा पण तू पारुसच दिसत होता.
फारच दिसत होता.
हा.
अरे मस्त दोन बादल्या आंघोळ करून आलतो, पण आता तुझ्या नंतर बघतो. तुला अजून माहित नाही या घरातला जावई लाडका आहे आणि त्याचा दबदबा कसा आहे ना. तू ही नोकरी गेली म्हणून समज तू आज शेवट दिवस असन तो असं ध्यानात धर. जावायच नको नादी लागू. थोडं आता गार गार वाटतंय म्हणून जरा उन्हाळा वाळवतो, मग आत येतो.
काय खरं नाही बाई, घरात रोज काही ना काही तमाशे चालू आहेत. कधी सगळं नीट होईना असं झालंय. आता ह्याच काय होतंय आणि काय नाही देव जा.
ताई, सासूबाईसाठी जत्रातून गोडीशेव आणली होती, पण सासूबाईच नाही इथं.
आ नका रडू आता, पण ह्यो अर्धाच पुडा कमून आणला, बाकीची
पूर्ण होता फुल भरलेला, पण येता येता मला भूक लागली आणि चकण्याला काहीच नव्हतं, मग गोडीशेवच खाल्ली.
हा नाही सुधरायचे तुम्ही, नाही सुधरायचे. नीट राहावा मी म्हणते. आता आत्या नाही तुमची क्यू दया करायला. आत्याच कडक पण होत, हम्म आत्या कडक पण वागायच्या आणि नरम मनाच्या पण होत्या.
हा ना.
पण ही बाई आहे ना, ही नरम नाही, ही डेंजर कडक आहे. मला पहिल्याच दिवशी गायब केलं होतं, माझ्या माग पंटर लावले होते, पंटर.
होय
मला किडनॅप केलं होतं. काय माहित कुठं घेऊन गेली होती म्हातारी.
होय, नाही पण दिसता दिसती बरं का, लय डेंजर दिसती.
तुम्हाला काहीच माहित नाही इथला खेळ काय विषय आहे. मग आत्या खुशाल आपल्याला सोडून गेल्या. हा तसं नाही म्हणजे गेल्या नाही, देवाला गेल्यात.
हा ना. हम्म. हम्म. हा पण देवालाच ना,
खरं आता कोण गोडी शेव खायचं?
आपण दोघंच खाऊ.
आत्याला लय आवडायची लाल गोडी शेव.
म्हणूनच आणली होती.
लय भारी होत्या सासूबाई, देवाला गेल्या. लय गोडीच्या आवडायची त्यांना.
काय चाललंय?
हा?
उतरली का धुंदी दारूची? जावई बापू तुम्हाला सांगून ठेवते, दारू पिणारा माणूस आपल्याला जरा बी चालत नसतोय. हा, लक्षात ठेवा.
बघितली का कशी सुनामी लाट आहे ती.
लाट लाट असू नाही तर घाट असू, आपली गाडी चलतच राहती. अ आत्या सासूबाई तुम्हाला सांगतो, एक टाइम बायकोला सोडीन पण दारूला सोडणार नाही, समजलं काय?
ए, तुला काही कळतं का भाऊ? अक्का समोर तू एवढं बोलतो? हा?
तुला पगार जेवढा तेवढाच बोल, जास्त बोलू नको.
ए अरे ग, अक्काला एवढं आवडत नाही बरं का.
तुला
अक्का समोर शांत बसायचं. अक्का म्हणजे अक्का आहे, कळलं का? अक्काचा विषय लय हार्ड आहे, म्हणून तर क्रेडिटचं कार्ड आहे, म्हणून आम्ही त्याच्याकडे कामाला आहे. शांत बसायचं अक्का समोर. अक्का लय डेंजर आहे, मुंबईत काम चालतं त्यांचं, कळलं का?
तू अक्काकडे कामाला आहे ना, मग मला कशाला गिन्यान शिकवतो?
हा.
तिकडे अक्काला सांग ना.
अक्काच्या समोर शब्द नाही काढायचा, नाही तर जीप कापून टाकतो आम्ही. लय खतरनाक आहे. हा, अक्काने एक फोन बिंगवला ना, तू कुठं बिंगत जाशील तुला पण नाही कळणार, कळलं का?
अय माझ्या गावाकडे एवढे मित्र आहेत ना, जर त्यांना नाईन्टी नाईन्टी जर पाजली ना तर तू कुठं गायब होशील ना, तुला बी तपास नाही लागायचा. नीट हिसाबात राहा. अक्का तर लय गुण माझ्यापाशी गाऊ नको हा, तुला आधीच सांगतो. चल नेट लागला शहाणपण अक्काचं सांगायला. कोणी याला किती पगार आहे?
अजून तुम्हाला काय माहीतच नाही काय विषय आहे. तुम्ही लई हलक्यात घेऊ राहिले अक्काला.
आली रे आली, आता तुमची बारी आली.
अक्काच्या तावडीतून भले भले सुटलेले नाही. तू किस खेत की मुली रे? आ
हो सासूबाई नाही पिणार,
जावई बापू, आतापासून दारू बंद. दारू पिणं तर बाजूलाच राहिलं, त्याचा वास सुद्धा घ्यायचा नाही, नाहीतर गाठ या अक्काशी अक्काशी. कळलं का पांड्या?
हा अक्का.
जावयाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवायचं, बारीक कुठं जात्यात, काय करत्यात, काय नाही, सगळ्यावर लक्ष ठेवायचं. निघा, कामाला लागा.
ओके अक्का.
आता तुमचं काय खरं नाही. दारू बंद करायची प्रॅक्टिस करा. काय
पण माझ्याच्या नसती बंद होत आहे.
बंद करावं लागल. जाते मी आता, तुम्ही लागा तुमच्या कामाला.
चालल्या होय.
लगेच आला की एका मिनिटात माझ्या बोखंडी बसवतो का? हा बस डोक्यावर बस. अरे काय तुला आहे ना, तुला सांगतो त्या अक्काच लय ऐकत जाऊ नको. अक्कापेक्षा जावं अजून तुला माहित नाही मी काय दारू पित नाही. तू गोडे शेव खा, झाडाखाली जाऊन बस, तुला पाणी घेऊन येतो मी. हा मी तुझी सेवा करतो ना भाऊ पांड्या.
अक्का बोलते, अक्काचं ऐकावं लागतं, कळलं का?
अरे अक्का तुला पगार देते ना, त्यातलं निम्मा मला दे, मी तुझी काम करू लागतो, मदत करू लागतो पांड्या तुला. मी आता दारू नाही पिणार.
अक्काच्या खिलाफ जाऊ शकत नाही मी.
ऐक ना, तू घेतो कधी मध्ये थोडीफार येत असलं दे, मी तुला आणून.
अक्काला कळलं ना.
अक्काला कशाला कळून द्यायचं?
अक
अक्का तुला बोर्डेकर कोणावर ठेवलंय? मायावर. हा मग तो थोडी घ्यायची मी थोडी घ्यायची, अक्काला कळूनच द्यायचं नाही.
अरे येड्या, अक्काला कळलं ना माझं तिकीट कट करते.
हा तिकीट कोणत्या एसटीत बसला होता तू?
हा, मला यवतमाळला पाठवून देते.
तिकडला आहे का तू?
हा.
अरे मग भुसावळात येऊन जवळच आहे ना, तिकडं जाय ना अजून पुढं, पण एवढं कोण माग तिकडं जाळ कर ना तू. हा
ए, शांत बस, अक्काला ऐकू येऊ राहिलं, कळलं का?
का तोंड्या धर ही गोडे शेव खाय. हा आणि आराम कर. हा गोडे शेव खा ना. हायला एक तास झालाय, लई दारूची तलब झाली. हे काय इथून हटानाच अजून का बघत आहेस वरचा डोळे करून? तुला झोप बीप काय येते का नाही? काय टिटीच्या अंड्या खाऊन आला काय? मुटका आले तरी नुसतं नंदीबाईला सारखं. झोप बोल सांग माझ्या उशाला झोप, मग मी तुला उठीन. पाहिलं हे काही दूर हालायच्या मार्गावर दिसत नाही गडून. घ्या झोपून, जाऊ द्या मरू द्या. हायला अक्का गार झोपेत दिसती, टपक्यात जातो नाईन्टी मारून येतो. अक्का अशी झोपून राह, आलो असा जातो असा येतो. हायला, काळ्या तोंडाचं वाच मी ना कुठे दिसना. टपक्यात जातो आणि नाना करते प्यार है मग प्यार है, अब मर गया मर गया वॉचमॅन कुठं मर गया मर गया. आका बी झोपलेलीच आहे, पण वॉचमॅन काय केलंय आणि काय नाही, झोपतच नाही हो. जास्त पगार आहे काय मला बहुतेक असं वाटतंय मला.
बस एक तर मला आहे ना इथं आल्यापासून दारूचा घोट प्यायला भेटला, नाईन्टी नाईन वास नाही. आणि तिथं मी इकडं निजू एवढं मला जुलाब लागले तर तरी इकडं आलाय. तू जर माझ्या गावाकडे सापडला असता ना, तुला आहे ना तुला असा हिरा पिवळा करकुळ आणला असता, काळा निळा तर आहेच तू. काय सांगू रे तुला, मग आता चिड्डीत जरी झालं ना तरी हरकत नाही, पण तू घे आराम करून घे तू, लय बरं वाटत असेल तुला आहे ना? हा?
ऐक, तुला जुलाब लागलेत ना, जुलाब कर, मी बाहेर थांबतोय तर.
काय बाहेरच थांबवतो ना, पण जाऊ नको कुठं लांब. हा?
हा.
किती पगार देते रे अक्का तुला?
अक्का लय डेंजर आहे, तुम्ही जा जुलाब करा पहिले.
तिथंच थांबशा नाही?
हा.
जाऊ का?
जा.
डबल बाथरूम असतं तुला नेला असता का? बसायचं एकाच्या दोघांनी
खिडकीतून जा बाहेर.
तिकून दोघ. हा तेच राहिला आता. अयो अरे ए वॉचमॅना, अण्णा नाईन्टी थोडी तरी आण, अख्खे हातपाय गळून गेलेत, मरायला लागलो गडे आता. अयो आ
आय तुम्ही मेले तरी चालेल, पण तुम्हाला दारूचा थेंबी मिळणार नाही. हा, अहो तुम्हाला काही वाटायला पाहिजे. मगाशी तुम्हाला इंजेक्शन देऊन आणलंय, तुम्हाला काही झालं तर माझ्या पोरीला कोण पाहणार? अहो थोडी लाज बाळगा, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. तुम्हाला जर कमी जास्त काही झालं तर आमच्या पोरीला मागं पुढं पाहणार आहे का कोणी? हा, अहो तुम्ही जावई आहे, तुमचा पाहुणचार करतो ना आम्ही. तुम्हाला काय लागतं ते सांगा. तुम्हाला आंब्याचा रस पाहिजे असेल ते सांगा, पुरणाची पोळी, अंड्याची पोळी, खीरपुरी, काय लागतं तुम्हाला सगळं काही करून देते. पण दारूचं नाव अजिबात आपल्या पुढं काढायचं नाही. आ दारूचा ना आपला असा छत्तीसचा आकडा आहे, सांगून ठेवते पहिलेच.
एखादा आकडा वाढा, पण थोडी नाईन्टी तरी द्या ना.
अय, तुला मराठी बोललेलं कळतं का? हा,
इंग्लिश चालते मला, इंग्लिश.
अय, अक्काच्या नादी नको लागू बरं का. अक्काकडनं इंग्लिश कट्ट आहे, कळलं का? हा.
रेश्मा, ए रेश्मा.
भांडण नाही चालले बाई, जा घरी. भांडण नाही चालले, जा.
अगं रेश्मा, मी आले म्हणलं.
आले मग तेच ना, भांडण नाही चालले, संपले आता आमचे भांडण.
अगं म्हणलं तुझ्या तुमच्या जावयासाठी नारळ पाणी घेऊन आले होते, दुखत आहे ना वाटतं?
नारळ पाणी आणले तुम्हाला?
अयो
काय बस बीस म्हणशील का नाही?
हा बस बस बस.
कोण आलंय? हा शेजारी बाईत होय. अयो
नारळ पाणी घेऊन आले होते.
नाही, चांगलंय चांगलंय नारळ
प्या नारळ पाणी.
दम नाही निघला का लगेच फोडून पिले पण बाया.
मरता मरता वाचलोय शेजारीन बाई, तुमच्या उपकार आयुष्यभर नाही सरणार.
बघ ऐक,
आम्हाला सांगायचं, आम्ही चार पाच आणले असते.
चार पाच आणत होतो, थोडं ते आणलं असतं जमलं नसतं का?
यांना नुसती नाईन्टीचीच पडली चपटी मारायची.
म्हणून मी नारळ पाणी घेऊन आले.
नाही बरं केलं.
चल येते रेश्मा मी.
चालली होय? बसली असते थोडा वेळ.
हा नाही जाते ना.
बर. अरे देवा, ही यांच्याकडे कमून एवढा रागाने बघत होती. इथं नेमका कोणाचं काय चाललंय आणि काय नाही मला तर काही समजा नाही. माझं तर वेगळंच हाल चाललंय बाय. माया मनाचं दुखणं कोणाला सांगू?
आता जरा तरतरी आली, असं भारी वाटतंय ना आता. सकाळ धरून माया मागे कुत्र्याचं ते शेपूट असतं ना कसं गोंडा गोळीत तसा येंडतो. तुला काही येडा बिडा दिसतो का मी? येडा दिसतो हा? तुला जेवढा पगार तेवढाच फडफड करायचा ना. तुला पगार कशा तिथं घर राखायला आहे का माया मागे हिंडायला आहे? ओय ओय, गाडीची बॉडी गाडीची.
हं? हं? हं?
Bye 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 bye, काय चाललंय जावई हे? हा, अहो सकाळी पार तुम्ही मरायला टेकले होते, मेलो मेलो करू राहिले, आणि आता हे काय चाललंय असं थाई थाई?
तुम्ही आत्या सासू आहे ना, तेवढ्याच लायकीत राहायचं, इकडे जास्त फडफड करायची नाही, समजलं ना?
अय, अक्काला
आवाज खाली सगळ्यांचा, या घरातला जावय जावय आवा आवाज
आय आवाज खाले. हा, हे कुठं बाहेर बाहेर गेला होता का?
नाही अक्का, मी इथंच होतो बाहेर उभा.
मग आता दारू बिरू पिला काय?
नाही.
नाही, घरात कोणी आला होता का?
हा, कशाच घरात कोण आलंय? मग आलती एक बाई.
काय झालं काय झालं? एवढं एवढं गोंधळ काय चाललाय?
रेशमे, हे काय चाललंय? हा हा,
लय तरतरी आली.
काय घाबरायचं नाही, मी आहे ना.
घाबरायचं
आ तुमचं
नाही.
हे दारू पिल्लय,
हा बे पिलंय.
दारू कोणी दिली आणून?
मी घरात.
मी नाही, आपण
हा,
हा
नाही बा, आपला काय हात नाही भाई. माझ्याकडे तू डोळे वाशितोय तू, मा काय विषय नाही.
हा
ए वॉचमॅन, तू माझ्या सकाळ धरून संध्या कुठं गेलो का मी?
हा नाही मग डोळा.
सांगतोय अक्काला,
मग दारूला काय पर फुटले का? उडून आली का घरात दारू? हा,
नशीब लागतं, नशीब नशीब घेऊन आलतो घेऊन.
नशीब घेऊन आलता
आ समजलं का?
काय आलं?
नारळ पाणी
नारळ पाणी दारू,
मी अख्खं पेलोय ते.
नारळ पाणी कोणी आणलं?
मध्ये काय नारळ पाणी आणलं होतं ना तू?
हा,
काय आहे?
नारळ पाणी.
आता तुम्हीच बघा, आता तिने नारळ पाणी आणलंय त्याच्यात दारू,
माझं एवढं दुखलं तर तुम्ही नारळ पाणी नाही आणलं, पण या शेजारीन बाईने मला नारळ पाणी आणलं. हा, पाय धुवून पाणी प्या तिचं, पाय धुवून तुम्ही.
त्याच्यात दारू टाकून कसं काय आणली तू? आता तू गेली कामातून, आता तुझ्याकडे माझ्या आत्याच बघत आहे.
तू कोणाला विचारून या घरात आली आणि कोणाला विचारून नारळ पाणी आणलं आणि त्याच्यात दारू टाकून आणली?
दारू नाही, नारळ पाणी आहे.
तू खरं सांगते का आता?
खरंच सांगते मी, नारळ पाणी.
ओय, तुला शेवटचं विचारते, याच्यात दारू टाकून कोणी आणायला सांगितली तुला?
अहो सकाळी मी कपडे धुत होते आणि माझ्या नवऱ्याच्या खिशात मला पैसे सापडले, ते तुमच्या जावयाने पाहिले आणि ते आलं माझ्याकडं आणि मला म्हणला दारू आण नाहीतर मग आहे ना तुझ्या नवऱ्याला नाव सांगतो.
म्हणजे ब्लॅकमेल. हा,
हा, ब्लॅकमेल करत होते मला हे.
तुम्ही.
बिचारी तिची तरी काय चुकी आहे? आजकाल नवऱ्याच्या पाकिटमध्ये पैसे सापडत नाही, केवढं बिचारीला तेवढं सापडलं म्हणल्यावर ती कस काय चान्स सोडीन, म्हणून तिला आणावं लागला. आत्या माझ्या मैत्रिणीची काय चुकी नाहीये,
रेशमे, तिची पास ओढू नको.
तिची काय चुकी नाही.
नाही नाही, माझी चूक नाही.
तू पळ, तू पळ.
जाऊ का मी?
हा
रेशमे, हा माणूस काय सुधारायचा नाही, हा लय मोठा बेवडा दिसतो मला तर. अरे जावई सुधरा सुधरा, अजून बी वेळ गेलेली नाही. या दारू पायी ना अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. रेशमे, या माणसावर काय परिणाम होणार नाही आपल्या बोलण्याचा.
लय अवघड आहे तुम्हाला सांगते. आता माझ्या आत्यानी पण लई प्रयत्न केले होते, पण हे माणूस सुधारलं नाही.
या
आता मला नाही वाटत तुमच्याकडून काय होईल.
हम्म नाही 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 नाही, अक्काकडनं होणार नाही काही. हा हा, असं कधी झालंय का? आणि होणार बी नाही. हा चाल, दुसरा पर्याय आहे आपल्याकडं, याच्यावर रामबाण उपाय आहे अजून एक.
हा ना.
हा चल.